साधारणतः एक सोळा वर्षानंतर या स्टेजवरती आणि माझ्या प्रिय गुरुजनांच्या समोर बोलताना खरंच आनंद होतोय. आज उपस्थित आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय मोहिते सर, आदरणीय गायकवाड सर, आदरणीय माने सर, तसेच इतर उपस्थित सर्व गुरुजन वर्ग, तसेच उपस्थित माझे सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, आज तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मला आपल्या शाळेमध्ये कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचं आभार मानतो. मित्रांनो, तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस हा साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव सालापासून जगभरात साजरा करण्यात येतो. तर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस साजरा करण्याचा उद्देश असा आहे की बाबा तुम्हाला दिव्यांगांचे जे हक्क अधिकार आहेत ते दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग व्यक्तींना ते माहीत व्हावे आणि त्या संदर्भात त्यांना विविध मार्गदर्शन भेटावं. तसेच जे तुम्ही आहात तुमच्याकडून त्यांना सहकार्याची भावना अपेक्षित आहे. कारण साधारणतः आपण सहज जर बघायला गेलो तर व्यवहारामध्ये आपण सहज एखादा मुलगा जर पायामध्ये अपंग असेल तर त्याला आपण लंगडा बोलतो, एखादा डोळ्यामध्ये अपंग असेल तर त्याला आपण आंधळा बोलतो. तर आपण बोलून जाताना सहज बोलून जातो, पण त्या तुम्ही ज्यावेळी बोलता त्यावेळी त्या मुलाच्या मानसिकतेवर जो काय परिणाम होतो की देवाने बाबा त्याला एखादी गोष्ट दिलेली नाही आणि त्या गोष्टीबद्दल त्याला जर हिनवलं जातं आणि त्या हिनवण्यातून त्याचं मानसिक खच्चीकरण होतं. तर मुलांना तसा प्रकार करू नका, कारण तुम्ही जर बाबा एखादा दिव्यांग व्यक्ती तुमच्या दैनंदिन जीवनात आलेला आहे तर त्याला काही मदतीची अपेक्षा आहे तर त्याला मदत करा, किंवा तुम्हाला जर मदत कर नाही न करता आली तर त्याला साधारणतः तुम्ही हिनवू नका, की जेणेकरून त्याला बाबा त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये जे खडतर आयुष्य आहे त्या आयुष्यात त्याला पुढे जाताना एक कुठलाही अडथळा येणार नाही. आज मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपण जी क्रीडा स्पर्धा घ्यायला लागलोय तर तुम्हाला माहित आहे का आपली जगभरात सर्वात मोठी क्रीडा स्पर्धा कोणती असते? कोणाला माहिती आहे? या वर्षीच झालेल्या आहे पॅरिसमध्ये, माहित आहे कोणाला?
ऑलिम्पिक ऑलिम्पिक
हा, या वर्षी पॅरिसमध्ये ऑलिम्पिक ऑलिम्पिक स्पर्धा झाली. तर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारताने किती मेडल मिळवलं माहित आहे तुम्हाला?
चार.
त्याच्यानंतर एका महिन्यानंतर पॅराऑलिम्पिक स्पर्धा झाली. त्या पॅराऑलिम्पिक स्पर्धेत आपल्या इंडियाच्या पॅराऑलिम्पिक खेळाडूंनी एकोणतीस मेडल मिळवले. मग तुम्ही विचार करा, दिव्यांग खेळाडू सक्षम आहेत का आपले नॉर्मल खेळाडू सक्षम आहेत? त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की दिव्यांग व्यक्ती आहे म्हणून तो सक्षम नाही किंवा तो काही करू शकत नाही. तर तुम्ही त्याला योग्य प्रोत्साहन दिलं तर तो खूप काही करू शकतो. कारण जो दिव्यांग आहे त्याला एखादी गोष्ट नाही किंवा एखादा अवयव नाही, म्हणजे त्याला ईश्वराने त्याला एक देणगी दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं त्याची एक दिव्य देणगी असल्यामुळे त्याला आपल्या पंतप्रधानांनी दिव्यांग हा शब्द वापरलेला आहे. त्यामुळे साधारण सगळ्यांनी एखादा दिव्यांग व्यक्ती असेल तर त्याला तुम्ही सहकार्याची भावना ठेवा, त्याला प्रोत्साहन द्या, जेणेकरून बाबा त्याच्या आयुष्यात तो पुढे जाऊन काहीतरी करू शकेल. आणि या ठिकाणी मी आपल्या शाळेत असणारे माझे सर्व दिव्यांग मित्र आहेत त्या सर्वांना मी दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.